दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी मागच्या म्हणजे मागच्या रविवारीच या ठिकाणी बोलवाड रस्त्याच्या गाडवे कॉलनीलगत आणि अभिनंदन कॉलनीलगत असणाऱ्या ओढ्याला या ठिकाणी संरक्षक भिंत बांधण्याचा कार्यक्रम पार पडला. यामध्ये कार्यक्रम घेत असताना त्यावेळेला माजी मंत्री आमदार माननीय सुरेश भाऊ खाडे साहेबांनी या ठिकाणी एक गमतीनं त्यांनी त्या ठिकाणी शब्द बोलून गेले की संजय मेंढेंनी काँग्रेस बाजूला ठेवून या ठिकाणी मला चार इलेक्शनला मदत केली. पण तो जो शब्द होता किंवा ते वाक्य होतं ते असं गमतीनं बोललेलं होतं, त्यांनी काय खरोखर बोललेलं नव्हतं खऱ्या अर्थानं. आणि तसंही काय नाही, मी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि काँग्रेस पक्षाचंच काम मी आजपर्यंत करत आलेलो आहे. यावेळेला आघाडीचा शिवसेनेचा उमेदवार असताना सुद्धा मी आघाडीचंच काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून तर माझ्या वार्ड क्रमांक पाचमध्ये मशालला जवळजवळ चारशे सदुसष्ट मताचं लीड या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे. काम करत असताना महानगरपालिकेच्या निधीमधून संपूर्ण या वार्डाचा विकास करता येत नाही, त्यामुळं आमदार असतील, खासदार साहेब असतील, पालकमंत्री असतील, त्यांच्याकडं आम्हाला निधी हा मागावाच लागतो. मग ते कुठल्या पक्षाचे आहेत, कोण आहेत असा विषय का नसतो, कारण काम आम्ही जे करत असतो ते नागरिकांचंच काम असतं. नागरिकांनी मतदान हे नगरसेवकांना केलेलं असतं, आमदारांना केलेलं असतं, खासदारांना केलेलं असतं. त्यामुळं जास्तीत जास्त जवळचं आणि आपल्या रोजच्या बसवट वाचणारा जवळचा माणूस म्हणजे नगरसेवक असतो. नागरिक बऱ्यापैकी आमच्याकडे येत असतात आणि समस्या सांगत असतात. त्यासाठी निपली महापालिकेत उपलब्ध असेल तर आम्हाला आमदारांच्याकडून, खासदारांच्याकडून घ्यावंच लागतं. त्याचा पाठपुरावा त्या कामाचा आम्हाला करावा लागतो. परवाचा सुद्धा जो विषय होता तो आम्हीच मी पाठपुरावा केला होता. त्यावेळेला खरोखर पालकमंत्री असताना त्यांनी मला तो निधी दिला आणि त्याचे वर्क ऑर्डर सुद्धा या ठिकाणी झाले. त्या रस्त्याला जवळजवळ दीड कोटीचा दीड कोटीचा ड्रेनेज सुद्धा, त्या दीड कोटीचा रस्ता आणि एक कोटीचा ड्रेनेज सुद्धा आम्ही ज्या वेळेला त्याचा पाठपुरावा करत होतो त्यांनी त्याला सुद्धा आपल्याला निधी दिला. आता एवढ्या मोठ्या प्रमाणात त्या भागात निधी दिलेला असताना त्या भागातील नागरिकांना बोलवून घेऊन त्यांचा यशस्वी सत्कार करून त्यांच्या हस्ते शुभारंभ करणं हे आमचं आद्य कर्तव्य आम्ही मानून त्या पद्धतीनं तो कार्यक्रम घेतला होता. ना मी कुठल्या भाजप पक्षात प्रवेश केलेला आहे ना भाजपचं कुठलं काम केलेलं आहे. मी काम करत असताना आघाडीचं आणि काँग्रेस पक्षाचंच त्या ठिकाणी मी काम केलेलं आहे. ओघातनं असं गमतीनं बोललेल्या गोष्टी आमदार साहेबांनी गमतीनं बोललेली ती गोष्ट होती, त्यामुळे ते काय फारसा विषय नाही. आणि मी काम करताना आघाडीचं काम करून मी माझ्या वार्डातनं जवळजवळ चारशे सदुसष्ट मताचं लीड मी आघाडीला मशालला दिलेलं आहे.
तर त्यामध्ये आतापर्यंत तुम्हाला निधी
भरपूर निधी दिला, पण आत्ताच्या ह्या दोन चार वर्षामध्ये जवळजवळ तीन चार कोटी रुपये मला माझ्यासाठी मी खास म्हणून आता परवा ह्याच्यात त्यांनी
त्या बदल्यात काय विधानसभेला काम करायचं?
असं काय नाही आहे. आम्ही जे काय नागरिकांना नागरिकांच्या दृष्टीनं आम्ही जे काय कामं सांगतो
आणि तुम्ही जे म्हणताय आता जे एम I D सांगताय चारशे.
सिरियस तुमच्या वार्डात मी काँग्रेसचं काम करत असताना, आघाडीचं काम करत असताना माझ्या वार्डात कायमस्वरूपी आघाडीला मतदान मिळालेलं जास्त लीड आमचा.